जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सांगलीचे फॉर्च्युनर मैदान झाले, पुसेगाव हिंद केसरी मैदान झालं आणि आता बैलगाडी प्रेमींना आतुरता आहे सवाई केसरी भव्यदिव्य ओपनचं मैदान येत्या तेवीस जानेवारीला मौजे सुपे खुर्द, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे आयोजित केले गेले आहे. मित्रांनो, पहिली तारीख अठरा होती, परंतु आता हे मैदान तेवीस तारखेला आयोजित केले गेले आहे. मैदानाचे प्रथम पारितोषिक स्विफ्ट गाडी आहे, दुसरे पारितोषिक ट्रॅक्टर आहे. मित्रांनो, तृतीय पारितोषिक बुलेट गाडी आहे. पुढे देखील चांगलीच आकर्षक पारितोषिके ठेवण्यात आली आहे. या पारितोषिकांमध्ये आठ गाड्यांचा समावेश आहे. तसेच क्वार्टर फायनलला सुद्धा आकर्षक बक्षिसे आहेत. रथी महारथी टॉपचं नंदी आप शंभर टक्के आपल्याला या मैदानात पाहायला मिळतील. चला तर बघूया या मैदानातील संभावित आणि टॉपचे पैरे. सवाई केसरी मैदानातील पहिला आणि संभावित टॉपचा पैरा तुम्ही बघू शकता मित्रांनो. चालू सीझनमध्ये धुमाकूळ घालणारी जोडी मराठवाडा केसरी पाच लाखाची मानकरी जोडी उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा आणि अमित शेठ भागले यांचा चालू सीझनचा बादशाह चिमण्या. कंदूरचा राजा आणि चिमण्या हा एवन जोड आपल्याला या पुन्हा एकदा या सवाई केसरी मैदानामध्ये आपल्याला दिसू शकतो. टॉपचं स्पीड या जोडीला लागतं आणि चांगलं समीकरण जुळून येतं या जोडीचं. त्यामुळं हाच जोडा पळवण्याचा विचार यांचे मालकसुद्धा करू शकतात. दोन्हीसुद्धा नंदी पब्लिक आणि मधून सुद्धा टॉप पळतात. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पैरा आपल्याला या मैदानात पाहायला मिळू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पैरा तुम्ही बघू शकता मित्रांनो. चालू सीझनमध्ये धुमाकूळ घालणारी जोडी लक्ष आणि सचिन. चालू सीझनमध्ये मित्रांनो ही जोडी टॉप पळत आहे. दोन्ही नंदी टॉपच आहेत आणि आदतमध्ये दोन्ही नंदींनी धुमाकूळ घातला आहे आणि ओपनच्या मैदानामध्ये नक्कीच ही जोडी पाहायला मिळेल. कारण काही मागील मैदानांमध्ये बघितलं तर मालक हा पायरा तोडत नाही, दोन्ही नंदी टॉप पळतात. ह्या जोडीचं चांगलं समीकरण जुळून येतं. त्यामुळं लक्ष्य आणि सचिन हा टॉपचा पायरा आपल्याला या मैदानात पाहायला मिळू शकतो. तुफानाचा स्पीड या गाडीला मिळेल. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघू शकता मित्रांनो. चालू सीझनमध्ये धमाको घालणारा साखरवाडीकरांचा बावऱ्या आणि त्याचा पायरा असू शकतो हरण्या तेहतीस एकतीस. दोन्हीसुद्धा नंदीनी खूप अशी रेकॉर्ड करून ठेवलेली आहे. वडकी हिंदी केसरी मैदानात सुद्धा गुलाल घेतला होता. ए वन जोड आहे बावऱ्या आणि हरण्या. मोठ्या मोठ्या मैदानात ही जोडीचं नियोजन आपल्याला दिसून येतं. त्यामुळे येणाऱ्या स्विफ्टच्या मैदानामध्ये हा जोड आपल्याला पळताना दिसू शकतो. ह्या जोडीनं घोटचा सर्जा आणि चिक्याचा सुद्धा पराभव केला आहे. मैत्रीपूर्ण लढत झाली होती. तुफान असं स्पीड या गाडीला लागलं होतं. त्यामुळे हा संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला या मैदानात पाहायला मिळू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघू शकता मित्रांनो. दादा सरकार यांचा चालू सीझनमध्ये धुमाकूळ घालणारा सर्वात टॉपचा पाळणारा नंदी सर्जा दहा दहा आणि त्याच्यासोबत दिसू शकतो फॉर्च्युनरचा मानकरी मनोहर दादा यांचा छत्रपती संभाजीनगरची आन बान शान छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन लखन आणि सर्जा दादा हा एवन जोड आपल्याला सवाई केसरी स्विफ्ट गाडीच्या मैदानात दिसू शकतो आणि मोठ्या मोठ्या मैदानात या जोडीचं नियोजन आपल्याला दिसून येतं. सर्जा दहा दहा पब्लिकनी आणि मधून तुफान असं स्पीड लावतो, त्यामुळं हा संभाव्य आणि टॉपचा पायरा आपल्याला या मैदानात दिसून येऊ शकतो. पुढील पायऱ्यांचा व्हिडिओ मित्रांनो लवकरच येईल, परंतु असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.